आपल्याकडची मुलांमध्ये हे कामाचे जे स्किल आहे ते असूनसुद्धा करत नाहीत, कारण आपल्याकडे अनुभवी जे काका आहेत त्यांच्या हाताखाली जर आपल्याकडची मुलं शिकली तर या व्यवसायाला मरण नाही. म्हणजे अगदी सुतारकाम असेल, हे लोखंडाचं काम करणार असतील किंवा कोणतेही जे कारागिरीचं काम आहे, तर ते जर शिकली आताची मुलं तर खरोखर या व्यवसायाला मरण नाही आणि चांगला म्हणजे मुंबईत वगैरे न आता या ठिकाणी आपलं पोट भरू शकतात.
पहिला बंडल ओपन झालेला आहे.
जरा असं करा पाहिजे,
परफेक्ट आपल्याला 40 फूट पाहिजे
जरा अशी कर नाही.
आणि जो उरेल तो या इथे वापरायला होईल.
आता जाईल.
एवढी नाही का शिकवत.
वजन आहे कारण की बंडलचा वेट आहे ना तो 30 ते 35 किलो आहे. हाईट आहे 4 फूट. आपल्याला इथे 2 बंडल जाणार, इथे 2 जाणार, इथे 2 बंडल जाणार आणि अर्धा बहुतेक या दोघांना वापरायला होईल वाटतं. 1 बाय 1, 1 बाय 1 आहे. ती जाडी चांगली आहे, गेज पण चांगला आहे. आता परफेक्ट 40 फूट कट करून घेणार. ग्रिलवरती लावली आहे.
मला वाटतं पाईप जर
चढवायला थोडा वेळ लागला पण चढवून झाली एवढी, कारण की आपल्याला ही जाळी वरती लावायची, वर पण नाही, जी पंदल आहे ना तिथपर्यंत घेऊन जायची आहे.
राऊंड होईल कदाचित. हा कदाचित हा असं ओढायला आपण असं जोडू इथे झालं तर
अशी बांधून घेतलेली आहे. उचलला नाकी नऊ येतं आहे.
आता आधी त्याला पूर्ण जागेवर घेतल्याशिवाय टाका नाही ना ते.
माझी तिकडेच गेली, कटिंग करून घे. हो, तेच कटिंगच करायला लागेल ते. तिकडे टाकू ना. त्याच्यातली.
आता वरती गेली आहे.
नाहीतर काय करायचं माहिती आहे? हा
चालेल चालेल, ती शिडी पाहिजे, शिडी.
2 इंचाचे हे अडीच इंचाचे 1 किलो खिळ्या आणायचे, मधून वेल्ड मारायचे 15
हां, पंधरामध्ये ना.
एक एक टाका मारायचा 2 खिळ्यांचा.
ते असे बारकूट चौकोनी तुकडे करून क्रॉस उगला बांधले ना तरी चालतील.
हा
आता गेला वर, टाका लागलाय वर, पहिला टाका लागलाय. पहिले हलके टाके मारून घेणार ना.
हलके नाही, फायनलच ते. फक्त गॅप वाढला तर दुसऱ्या बाजूने दाबायचे, बांधून मारायचे.
काढलं का?
खूप मेहनतीचं काम आहे मंडळी. आपल्याला वाटतं हे इझी आहे, पण इझी नाही आहे.
आणि याच्यामध्ये काय आहे, वन पीस मोठा एक आहे आणि दुसरं हेवी आहे. जाळीची लांबी जास्त आहे, प्लस हेवी पण आहे.
कट करा कुठं लागतोय बघ.
आली लाईट?
रॉड आहे काय?
लाईट येते जाते. आता एवढं काम झालेलं आहे मस्तपैकी,
रॉड
शेवटचा राहिलेला आहे हा गाळा. हा गाळा झाला तर बरं होईल. म्हणजे आता संध्याकाळी 6 पण वाजलेले आहेत, एवढंच राहिलं आहे फक्त. आजचा दुसरा दिवस आहे. 2 जाळी आपले लागलेले आहेत बंडलचे, 3 बाकी आहेत.
दोन पायपामुळे बरं झाला नाही.
2 पाईपमुळे मजबूती भेटली आहे, बरोबर मस्त झाली आहे.
नाही आता बघायला नको, म्हणजे लाईफ उद्या हे नको.
बाहेरून बघूया, ते बघा बाहेरून आता मस्त वाटतंय.
नाही नाही बुवा,
वरती पण आपण जाळी खेचलेली आहे जेणेकरून कुठला प्राणी वगैरे जाऊ नये. कोकणामध्ये कांडीचोर असं म्हटलं जातं, काळी मांजर असतं ना, तर ती वरती जाते, मुंगूस पण वरतून जाऊ शकतो. मग आपण आता बघा हा एवढा इथपर्यंत खालपर्यंत आलेला आहे. हा जो पूर्ण आहे ना 8 फुटाचा आहे, म्हणजे 4-4 फुटाचा आपण यूज केलेला आहे.
काळी मांजर
हे बघा इथपर्यंत आपल्याला इथे आपण सिमेंट खडे आणले आहेत ना, तर ते पण खाली लावणार आहे. जिथे जिथे गॅप आहे तिथे लावणार आहे. वेल्डिंग तर होणारच खाली. इथपर्यंत आता 2 बंडल झालेत आपले, आणि त्यातले 10-10 फूट राहिले, कारण की 50 फुटाचा आहे ना बंडल.
लागत नाही.
जाळी पण मजबूत आहे.
दोन बंडल लागणार आहे.
आता ह्याला कलर मारून घ्यावा लागणार, कारण की 4 ते 5 वर्ष जाळी टिकते. कलर दरवर्षी मारला ना तर याची लाईफ वाढत जाणार. 1 बाय 1ची जाळी आहे ही. त्याच्यामध्ये वेगवेगळे येतात, 1 बाय 1 येतात, 2 बाय 2, 3 बाय 3, पण हीच वापरायची.
मध्ये फुगणार
याच्यामध्ये चेन लिंक असते ना, तर चेन लिंक भरपूर
जरा बोलून घे.
कशी वाटणार
काय म्हणतात त्याला, लॉंग लाईफ राहते ती, म्हणजे बऱ्याच वर्ष राहते. ह्याच्यामध्ये मला वाटतं ना 2 प्रकार येतात. एक ही वेल्डवाली येते, असे काहीतरी 2 शब्द येतात, एक तर चेन लिंक आणि एक याचा आता मला आठवत नाही याला काय म्हणतात ते,
तरी फुगणार तशी.
संचालक
ही अशी
वाइंडिंग असं काहीतरी वेगळं नाव आहे त्याला.
मारत घ्यायचं आपल्याला.
म्हणजे ते बाद होतो ना.
ही आता वरती बांधलेली आहे ना इकडं,
तर एक अशी लागली ना त्यानंतर मग ती बरोबर होऊन जाईल अशी.
ती डबल डबल लोमटा करत राहणार जवळ तरीच येणार ती, नाही तर नाही येणार. पुढे इथे
उत्पादन होणार कामाला तर चांगलंच आहे ना. मी कामासाठीच आणलेली आहे ती, पण ती येते की नाही ते खात्री काय गादीला पहिले बघणं महत्वाचं.
मस्त मारायला होता त्या.
येते आणा आणि परत न्या तिकडे आणा.
या 6-6 फुटाचे 4 6 जण 5 24 24.
थोडी वर घे.
आपल्या शेडचं काम चाललं आहे ते बघण्यासाठी आपले मित्र आलेले आहेत. भाऊ, आपलं नाव कसं?
नितीन राजे.
नितीन राजे.
माझं नाव प्रसाद गुरव.
याला तुम्ही बघितलं असेल, आपण एक व्हिडिओ बनवला होता प्रयाग हॉटेलचा.
रायगड.
सोलगावमध्ये त्यांनी स्वतःचं हॉटेल निर्माण केलेलं आहे. त्यासाठी एक बिग थम्सअप पुन्हा एकदा, कारण की आता कोकणातल्या मुलांनी व्यवसाय करायलाच पाहिजे.
Thank you. नक्कीच.
तर आपलं हे शेडचं काम चाललं आहे, कसं चाललं आहे? पण काय चाललं आहे ना ते सांगायचं नाही आहे, पण कसं चाललं आहे?
हां, नाही, म्हणजे जे तुझ्या मनामध्ये जो व्यवसाय तू पकडला आहे त्याच्यासाठी उत्तम असं नियोजन, म्हणजे याच्या अगोदर मी तो व्यवसाय केलेला आहे, त्यामुळे मला त्यातली थोडी माहिती होती, म्हणून म्हटलं मी तुझ्याकडे फेरी मारूया, कारण तू ज्या कोकणातील लोक जी मुलं आहेत त्यांच्यासाठी जे करतोयस, त्यांनी व्यवसायात उतरण्यासाठी जे प्रयत्न करतोयस आणि तू स्वतः पण त्या व्यवसायात उतरतोयस, तर खरोखर चांगलं नियोजन म्हणजे ज्या पद्धतीने पाहिजे ते तू केलेलं आहेस.
हां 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 हां.
एक आणि जी दिशा पाहिजे, जे वातावरण पाहिजे ज्या व्यवसायाला, अतिशय योग्य निर्णय घेतलेला आहेस तू त्या व्यवसायात उतरण्याचा. आणि मला विश्वास आहे 100% जो व्यवसाय तू निवडला आहेस त्याला नक्की यश मिळेल.
यस, 100%.
आपल्या तरुण मुलांना काय सांगशील, गावातल्या मुलांना?
तरुण मुलांना सांगतोय की आता दादाचं उदाहरण आहे की तो मुंबईतून येऊन इथे सेटल झाला आहे आणि इथे व्यवसाय करतोय स्वतः, नुसतं लोकांना सांगत नाही की तुम्ही करा, तर स्वतः करतोय आणि स्वतः एक आपल्यासमोर उदाहरण ठेवतोय. असं मुंबईकडे न वळता तुम्ही या ठिकाणी या, बरेच असे व्यवसाय आहेत ते करता येतील आणि त्याच्यातून आपल्याला यशस्वीसुद्धा होता येईल. एक मी आहे, नितीन दादा आहे, आता स्वतः दादा हा व्यवसाय करतोय, असे विविध व्यवसाय आहेत. दादाकडून माहिती घ्या, बरेचसे अनुभव त्याने माझ्याबरोबर आता शेअर केले या व्यवसायाबद्दल आणि खरोखर चांगली माहिती घेऊन या क्षेत्रामध्ये तो उतरतोय आणि नक्की त्याला यश मिळेल. आणि आपण सगळे कोकणातले व्यावसायिक करणारे तरुण त्यासोबत आहोतच 100%.
धन्यवाद. पण एक सांगतो की आता हा जो स्ट्रक्चर आहे, आता मी थोडाफार पैसा माझा गेला याच्यामध्ये, पण लो बजेटमध्ये पण तरुण मुलं करू शकतात.
होय, करू शकता 100%. याचा आता थोडा तू बऱ्यापैकी याच्यावरती खर्च केलास त्याचं, कारण तुझा उद्देश खूप मोठा आहे आणि नियोजन चांगलं आहे. तर अगदी आपल्याकडे पैसे नसतील तरीसुद्धा कमी पैशामध्ये हा व्यवसाय होऊ शकतो आणि या व्यवसायाची गरज होती आणि मला तर भरपूर गरज होती <laughs> असं.
हो. <laughs>
तर तुझा सपोर्ट या व्यवसायामार्फत मला नक्की मिळेल.
तर तू एवढा लांबून आलायस आणि आपल्याला सांगितलं की म्हणजे मला गाईड करायचं होतं की मला म्हणजे स्वतःहून ह्या गोष्टीची माहिती करेल की आपण जे करतोय ते नियोजन बरोबर आहे की नाही, माझं काय कुठे चुकतंय की नाही, कारण की एकदा हे स्ट्रक्चर उभं झालं तर पुन्हा रिपेअर करता येणार नाही.
हां, बरोबर, बरोबर, नाही
म्हणून आपण 10 लोकांना बोलवलं तरी चालेल, वेळ गेला तरी चालेल, पण एक चांगलं परफेक्ट झालं पाहिजे.
बरोबर. कारण आता मी पण हॉटेलमध्ये अजून काही सुधारणा करण्याचा प्रयत्न, त्यासाठी मी तुझं मार्गदर्शन कायम घेतो, कारण तू बऱ्याच वेळा इकडे तिकडे हॉटेलचे वगैरे व्हिडिओ बघितलेस, तुला चांगला अनुभव आहे.
<laughs>
त्यामुळे मी पण दादाचा मार्गदर्शन हॉटेल व्यवसायात कायम घेतो आणि आज त्याच्या इथे यायला मला संधी मिळाली. माझं बोलणं झालं होतं, त्यांनी सांगितलं असा असा व्यवसाय करतोय, तर मी आवर्जून या ठिकाणी आलो, कारण मला बघायचं होतं कितपत केलं. आता पुढची जी त्यांनी व्यवसाय वाढीसाठी जी व्यवस्था करून ठेवली आहे ती अतिशय उत्तम आहे.
कशी वाटली जागा ही?
एक नंबर जागा आहे आणि जो व्यवसाय करतोस त्याच्यासाठी अतिशय पूरक जागा, जशी पाहिजे तशी जागा आपल्याकडे आहे. खरोखर खूप छान.
रोडच्या बाजूला नाही पण तरी सुद्धा चांगलं.
नाही नाही, या व्यवसायाला रोडच्या बाजूचा तुझ्या तशी काय आवश्यकताच नाही तुझ्या, कारण ज्या वातावरणात तो हा व्यवसाय होऊ शकतो ते वातावरण अतिशय पूरक आहे.
आवश्यकता नाही.
या साईडला काजूची बाग वगैरे आहे आणि खरोखर चांगलं, तुला जी जशी जागा पाहिजे तशी जागा आहे, उत्तम एकदम.
व्हिडिओमध्ये बघत होता तर आता प्रत्यक्ष बघतोय, कसं वाटतंय?
हां, व्हिडिओमध्ये बघितलं मी, म्हणून म्हटलं प्रत्यक्ष जाऊया. तर खरोखर अगदी बारीक छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या गोष्टींचा तू विचार केलायस. म्हणजे अगदी त्या जाळी मारण्यापासून त्यातला गॅप किती पाहिजे, त्याची हाईट किती पाहिजे, त्याचं आतलं पण तुझं नियोजन बघितलं मी, कशा पद्धतीने तू ठेवणार आहेस. खरोखर खूप चांगलं आणि चांगली माहिती घेऊन आणि स्वतः अनुभव घेऊन याच्यामध्ये तू उतरतोयस, खूप छान वाटलं. म्हणजे आम्हाला पण दादा आता इथे येऊन उतरतोय व्यवसायामध्ये, खूप छान वाटलं खूप.
धन्यवाद. तुम्ही काय सांगाल?
ना माझा इथे येण्याचा पहिलाच दौरा आहे हा थोडक्यात. आणि हां, पहिल्यांदाच भेटतोय.
आणि पहिल्यांदाच आपण भेटतोय.
पण एक म्हणतात ना, सुरुवात स्वतःपासून व्हायला हवी, त्या पद्धतीने माळी साहेबांनी सुरुवात केलेली आहे. माझ्याकडून शुभेच्छा तुम्हाला. प्रसाद सोबत आहेच, आपण एकत्र एक टीम बनून चांगलं काम करू शकतो. आणि भावी तुमच्या या व्यवसायासाठी शुभेच्छा माझ्याकडून.
धन्यवाद. आमची ओळख कशी आहे ते सांगा, कारण की हे माझे व्हिडिओ बघतात, व्हिडिओच्या माध्यमातून आमची ओळख आहे आणि ते आज मला प्रत्यक्ष बघतात आणि मी पण त्यांना प्रत्यक्ष आजच बघतोय आणि ते माझ्या इथे युनिटवर आले, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
हो, येस, नक्कीच. ओके, चालेल, thank you.
असंच प्रेम ठेवत राहा.
Nitin दादा असं आहे की तुझा सबस्क्रायबर आहे तो, ते व्हिडिओ कायम बघतो.
हो, नक्कीच.
मी काल संध्याकाळी फोन केला, म्हटलं आपण दादाकडे जायचं आहे, तर लगेच 10 वाजता म्हणलं आपण लगेच जाऊया.
तो मागचा आपण तो अटल सेतू आहे ना, अटल सेतू आणि उरणचा एक व्हिडिओ पाहिला होता, सुंदर वाटला मला तो.
हो हो हो.
कारण मी त्यावेळेला त्या साईडला होतो 2000 साली, 2000 ते 2005 सालापर्यंत. त्यानंतर मी गेलोच नाही. तर त्या तुमच्या व्हिडिओतून ते पाहिलं उरण कसं आहे ते. आत्ता उरण डेव्हलप जे झालं आहे ना, हां, मस्त वाटलं.
आणि मला लगेच फोन करून सांगितलं आहे ना की तो व्हिडिओ अतिशय सुंदर झाला आहे, छान.
म्हणजे
<laughs>
आणि
जुन्या आठवणी जाग्या झाल्या त्या व्हिडिओमुळे तुमच्या, त्यामुळे हॅट्स ऑफ <laughs> तुम्हाला.
धन्यवाद. तर प्रसाद, आता ही जी लहान मुलं आहेत आता काम करतायत, आता या वयामध्ये तर ते चांगलंच काम करतायत, काय सांगशील यांना?
खरोखर आता तू पाहिलंस ना तर आपल्याकडची मुलांमध्ये हे कामाचे जे स्किल आहे ते असूनसुद्धा करत नाहीत, कारण आपल्याकडे अनुभवी जे काका आहेत त्यांच्या हाताखाली जर आपल्याकडची मुलं शिकली तर या व्यवसायाला मरण नाही. म्हणजे अगदी सुतारकाम असेल, हे लोखंडाचं काम करणार असतील किंवा कोणतेही जे कारागिरीचं काम आहे, तर ते जर शिकली आताची मुलं तर खरोखर या व्यवसायाला मरण नाही. आणि चांगला म्हणजे मुंबईत वगैरे न आता या ठिकाणी आपलं पोट भरू शकतात.
बरोबर.
आणि अतिशय म्हणजे आपल्याच वयाची, म्हणजे माझ्यापेक्षा पण छोटी असतील, पण खरोखर चांगल्या कमी वयात हे काम शिकलेत आणि करतायत.
हां. तर मंडळी एक सांगतो, प्रसाद हा एक शिक्षक आहे, सोलगावमध्ये मुलांना शिकवतो हा. तर आज स्वतः आज बघतोय की या तरुण मुलाच व्यवसायामध्ये उतरत आहेत आणि खरंच उतरायला पाहिजे, गरज आहे आता तरुण मुलांना.
उतरायला पाहिजे, गरज आहे, गरज आहे. बरेचसे अशी क्षेत्र आहेत की त्या ठिकाणी. तर काल एका मित्राची सोलगाव फाट्यावरती बाईक बंद पडली, परंतु आमच्या 5 गावात कोण त्याचा मेकॅनिक नव्हता, तर राधापूरून येईपर्यंत संध्याकाळपर्यंत थांबावं लागलं.
हां.
म्हणजे ह्या अशा बरेचसे व्यवसाय आहेत ते आपण करू शकतो.
आता भरपूर आहे गावामध्ये करण्यासारखं, कॉम्पिटिटर कोण नाही आहे.
भरपूर आहे, करण्यासारखे भरपूर आहे. कोणीच नाही, मार्केट आपलं आहे, फक्त मार्केटमध्ये उतरण्याची तयारी आपली पाहिजे, वेळ देणे गरजेचं आहे.
होय, वेळ देणं गरजेचं आहे.
जसं तू आता हे मोठा म्हणजे निर्णय एकदम मोठा आहे तुझा की या ठिकाणी थांबायचं, कारण तुझं सर्व आयुष्य मुंबईत गेलं आहे, सगळं तू नोकरी असेल, व्यवसाय असेल, मुंबईत गेलेस. खरोखर तुला मानलं पाहिजे, एवढा मोठा निर्णय घेऊन इथे स्थिर होणे तसं सोपं नाही, कारण इकडून लोकं सगळी मुंबईत जात आहेत, तिकडून कोणी येत नाही आणि येतात रिटायरमेंटला, जेव्हा आजारपण घेऊन येतात.
<laughs> हां. हां.
पण ह्या ठिकाणी थांबणं आणि व्यवसाय करणं ही खरोखर मोठी गोष्ट आहे आणि मानलं पाहिजे तुला.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद बाबा.
<laughs>
आपली ही मुलं आहेत ना, गावाकडे राहिलं पाहिजे आणि व्यवसाय करायला पाहिजे.
नाही, खरंच आहे,
धन्यवाद आल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
कायम तुझ्यासाठी काही पण.
<laughs> धन्यवाद.
Thank you, thank you.
<laughs>
आजचा आहे ना तिसरा दिवस आहे. आजचा एवढा भाग होऊन जाईल. आज दिवसभरामध्ये ना हा भाग होऊन जाईल. काल वरची लाईन झाली होती, आता खालची लाईन चालू झालेली आहे, ते पण होऊन जाईल, दुपारनंतर होऊन जाईल. हे छोटे छोटे तुकडे उरले आहेत ना, ते वरच्या बाजूला लावणार आहे. त्याचबरोबर आपलं दुसरं एक काम चालू झालं आहे. जो मुदवा असतो ना, तर ते काढतात, म्हणजे नको असले जी रानटी झाडं आहेत ना, ते आपल्याला काढूनच घ्यावे लागणार आहेत. तर ते मुळापासून काढून घेतात. ते पूर्ण ते फणस आहे ना पुढपर्यंत, एक साधारणतः हा 100-150 फूटचा भाग आहे हा. तर हा आपल्याला पूर्ण साफ करून घ्यायचा आहे. आणि आज भावेशनी आपले जे 5 काजूची झाडं होती ती आपण आणली होती, तर ती लावली आहे आज. अजून आपल्या 3 फणसाची झाडं लावायची आहेत.
हे लागले हे असंच करीत राहतं नको.
हे बघा इथून जाळी बघा, आता इथून जाळी चांगली वाटते.
तशी येणार.
हळूहळू काम आपलं संपायला आलं आहे, म्हणजे आता पूर्ण तयार होणार आपली ही शेड. इकडचा भाग आता चांगला साफ झाला आहे. फणस बघा किती पडलेत, भरपूर फणस पडलेत आणि अजून वरती आहेत फणस. आता कोण चढू शकत नाही ना वरती. हे पण आपलं चांगलं बांधून घ्यायचं आहे. बघा इथे अटूल आणि फणस बघा किती पडलेत, वेस्टेज गेलेत. हा परिसर बघून घ्या आता. मग थोडंसं पुढे जाऊया, जेणेकरून आपल्याला नंतर व्हिडिओमध्ये बघता येईल बिफोर आफ्टर, म्हणजे पहिलं कसं होतं आणि नंतर कसं होतं. हे बघा इथे हे जे रान उगवलं आहे ना ते मुळापासून काढतायत, जेणेकरून इथे पुन्हा ते उगवणार नाही. हे बघा किती रान आहे हे. हा पूर्ण परिसर क्लीन करायचा आपल्याला, एकदम साफ पाहिजे. डायग्राम केला ना त्याच्यामुळे फायदा झाला, जाळी एकदम इझी लागली. पहिली जी होती ना त्याला थोडंसं लावायला थोडंसं प्रॉब्लेम होत होता, पण नंतर जेव्हा तेव्हा पण डायग्राम केलं होतं, पण 19-20चं झालं, पण नंतर जेव्हा केलं सेकंड वेळा परफेक्ट बसलं. बाहेरून बघूया आपण, ती बघा परफेक्ट झाली आता. आज आपण आपल्या मंडळींबरोबर जेवायला बसलो आहे आणि आलूवडी, मटर, चवळीची भाजी, भात, ज्वारीची भाकरी. पप्पाने मगाशीच जेवण घेतलं, आता मी जेवण घेतोय. आणि पप्पा सकाळी आणि संध्याकाळीच जेवतात, कारण की डायबिटीज पेशंट असल्यामुळे. काम झालं आहे, फक्त आता वरचं राहिलं आहे. हे दोन झालं की दरवाजाच बाकी आहे बस.